हे बघा देवकते ताई, तुमची कमेंट अगदी बरोबर आहे. लेकरांना एक वेळेस बाप नसला तरी चालतो, आई असली की लेकरं खुश असतात, हे मला पण कळतंय. किंवा दुसऱ्या ताईंची कमेंट अशी की दादा लेकरांची तुमच्यामध्ये हालं करू नका, ते पण मान्य आहे. मला सांगा मी करू काय? आता दुसऱ्याची कमेंट, दादा लेकरांना तिच्याकडंच नेऊन सोड, मग बघ कसं समजतंय तिला, कोण कोणाचं नसतंय, कोणते माहेरचे लोक सांभाळत नाही पुन्हा व्यवस्थित. कोण्या भरोशावरती सोडू लेकरांना नेऊन तिकडं, कोणाच्या जीवावर सोडू? मला सांगा, ज्या लेकरांना ते लोक समोरून म्हणतात तिकडं बापाकडं निघायचं, तिकडं मम्मी दुसऱ्याला म्हणायचं, त्या लोकांच्या आशावरती, त्या लोकांच्या जीवावरती माझ्या लेकरांना कसं सोडू मी? मरू द्या, मला काय करावं तेच कळेना. खूप धीर धरतोय मी, खूप धीर धरतोय की बाबा मिटून जावं, सगळं व्यवस्थित व्हावं, पण ती ऐका ना, काय करू मी? काय सुद्धा सुचना मला, काय करावं कळेना मला. आजारी पडलोय मी अक्षरशः. लेकरांची वनवन व्हायलेत, मला कळतंय सगळं वनवन व्हायलेलं कळायलंय, करावं काय? बाप नसला चालतोय, लेकरं आईजवळ खुश असतात, पण तीच आई जर आज 2 महिन्यापासून लेकराला सोडून राहत असेल आणि मला यायचं नाही यायचं नाही ते जर गाराणं गात असेल तर काय करावं? कसं लेकरांना सोडावं कसं तिथं? तुम्ही सांगा. ते सरळ जर म्हणतात निघा बापासोबत, तिकडं मम्मी म्हणायचं, असे शब्दांचे वापर करतात. मला सगळं कळतंय. ती पूजा जरी बोलली तर ते कोणाच्या हातानं घास खायली ते मला कळायला लागले. साईडला फोनमध्ये बोलल्याला सगळा आवाज येत असतोय. शिकवण, बाकी काय नाही, शिकवण. आता काही जण तुम्ही काही जण काय म्हणता की दादा दुसरं लग्न वगैरे तसलं काय करू नको, तसला विचार पण घेऊ नको, धीर धर, हां लेकरांना फक्त सांभाळ, दुसरं काय करू नको, दम काढ, होईल सर्व चांगलं. मला सांगा, मी कामाला वगैरे नाही गेलो तर माझ्या लेकरांना काय खायला घालणार मी? हातावरचं पोट आहे, गरिबी आपली. मला सांगा, मी जर आज घरातच बसून राहिलो तर माझं कसं भागणार?
कामाधंद्याला पण जावंच लागणार की. तिकडं नाही सोडू शकत बघा मी ताईंनो, दादांनो, लेकराला तिच्याकडं सोडू नाही शकत मी. कोणाच्या जीवावर तिथं सोडू? आज तिला जर माझ्या लेकरावरती जर तिचं एवढं प्रेम असलं असतं तर ती एवढ्या दिवसापासून राहिली असती का तिथं? मग विचार करा. लेकरांसमोर मी असं नाही बोलू शकत म्हणून. मी जर खचलो, मी जर त्यांच्यासमोर असं रडायला लागलो तर त्यांचे काय हाल होतील ना? लांब येऊन व्हिडिओ बनवायला तरी पण ते फिरत फिरत येत असत्या तिकडं. मग त्यांना आले व्हिडिओ थांबवतोय, बोलतोय. मला त्यांच्यासमोर बोलू नाही शकत. मी जर एवढा खचलो तर ते पाक तुटून जातील. त्यांना धीर देत असतो मी. त्यांना म्हणतो कधी पण, तुमचा पप्पा जिवंत आहे रे, तुम्हाला तुमचा पप्पा काहीच कमी पडू देणार. आता पण सांगतोय मी, मी भीक मागल, मी लोकांच्या काय पण शेण काढल लोकांच्या इथं, पण माझ्या लेकरांना काय कमी पडू देणार नाही. आईच्या प्रेमासाठी माझे लेकरं तडपायलेत. ज्यानं ज्यानं हे शिकून शिकून हे केलंय ना, ते पण असंच तडपतील. त्यांना पण या असं सर्व काही माझ्यासारखं भोगाय मिळेल. आज आईपासनं लेकरांना दूर केलं या लोकांनी. काय यांचं मी काय वाईट केलं होतं काय माहीत. एवढं वाईट वाटायलंय ना मला. माझे लेकरं खूप तडपडायले तो वन वन करत फिरत्यात. काय वाटत असेल मला. लय प्रयत्न चालू आहे माझे, सर्व काही ठीक व्हावं म्हणून खूप प्रयत्न करतोय मी, पण माझ्या प्रयत्नांना फळ भेटेना. काय करावं, कसं करावं, काय सुद्धा कळेना. असल्या काळात कोण कोणाचं नसते. ह्या अशा वाईट काळात कोण साथ देत नसतंय, कोण सुद्धा मध्यस्थी करत नसतंय, कोणी आपल्या बाजूनं बोलत नसतोय. येत असतोय, प्रत्येकात वेळ येत असते, टाईम चेंज होत असतोय. इकडली सावली इकडं कधी फिरल सांगता येत नसते. आज माझ्या टायमिंग आहे, उद्या त्यांच्यात येईल, पण येईल, नक्कीच येईल. आपल्या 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 कर्माची फळं आपल्याला भेटतील, नक्कीच भेटतील.